नमस्कार, नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
माझं नाव प्रभावती पाटील. आमच्या या Laureate highschoolला अं, चालू होऊन पंचवीस वर्ष पूर्ण झाली. आता माझ्या मिस्टरांचं स्वप्न होतं की आपण काहीतरी करायला हवं. आम्ही शिक्षणाचं हे शोधलं, शिक्षण संस्था शोधली पहिल्यांदा. म्हटलं चला आपण गरीब मुलांसाठी काहीतरी करावं, म्हणूनच याच्याकडे लक्ष गेलं आणि ते आम्ही आज पंचवीस वर्ष करत आहोत मुलांसाठी. आणि मुलं इतकी गरीब आहेत पण इतकी हुशार पण आहेत आणि चांगली आहेत आणि ते व्यवस्थित करतायत. त्याच्यामुळं आमचं त्या मुलांकडे खूप लक्ष असतं आणि मुलं कळा वगैरे याच्यात, अ, कलेमध्ये आणि याच्यात ॲटिट्यूड असे खूप मुलांना खेळ वगैरे खूप आवडतं. आणि जागा नसल्यामुळं आमची मुलं तरी पण व्यवस्थित करतात छोट्या जागेत आणि शिक्षणात तर खूपच हुशार आहेत. आज शंभर टक्के आमचा रिझल्ट लागतो शाळेचा. या मुलांसाठी काही करायला आम्ही तयार आहोत आणि मुलांचं शिक्षण झालं म्हणजेच आमच्या मनाला समाधान लागणार आहे. आणि आमची खूप आमचे शिक्षक पण चांगले आहेत. आमचे शिक्षक इतके आम्हाला कोऑपरेट करतात का बस, खूप अगदी व्यवस्थित शिकवतात, व्यवस्थित आम्हाला काही बघायला लागत नाही. त्यांच्यावर आम्ही सोपवतो आणि ते त्यांची कामगिरी खूप चांगली करतात. त्याच्यामुळं आमचे शिक्षक आहेत ते आम्हाला अ, पुढे आमच्या मुलांना पुढे न्यायचा प्रयत्न करतात. त्याचं नियोजन आम्ही चालू केलंय. आता पंचवीस वर्ष म्हणजे मुलांच्या अगदी याच्यासारखं आहे, सिल्वर जुबलीसारखं आहे. आणि प्रत्येक वर्षी करतो विष्णुदास भावेला, नाही करत असं नाही. प्रत्येक वर्षी आमचा अ, स्नेहसंमेलन असतो आणि मुलांना खूप अ, आनंद होतो. मुलं अगदी उत्सुक असतात, कधी होईल कधी होईल हे करण्यासाठी आम्ही दरवर्षी करतो. पण आता आम्हालाही उत्सुकता आहे, कारण आमच्या शाळेला पंचवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्यामुळे आमच्या शाळेचे प्रगती व्हावी अशी आमची इच्छा आहे. पुढे आणखीन चांगलं व्हावं, शाळेसाठी खूप काहीतरी करावं असं वाटतं आम्हाला बरंच. आणि साहेबांनाही, साहेबही सपोर्ट करतात आम्हाला, नाही असं नाही, नाईक साहेब सपोर्ट करतात आणि प्रत्येक कार्यक्रमाला ते हजर असतात.
पालकांचं सहकार्य तुम्हाला?
पालकांचा तर खूपच आम्हाला सहकार्य आहे. पा- अगदी अं, मुलांपासून पालकापर्यंत आम्हाला चांगलं हे मिळतो, प्रयोजन मिळतो प्रत्येक गोष्टीत. कुठलेही कार्यक्रम करता आले त्यांना सगळ्यांना आनंद होतो आणि व्यवस्थित केलं जातं आणि व्यवस्थित पार पडतं. त्याच्यामुळं आम्हाला असं वाटतं का काहीतरी पुढेही चांगलं व्हावं आणि असंच आमच्या शाळेचं नाव मोठं व्हावं अशी आमची खूप इच्छा आहे.